कोण म्हणते येत नाही? महाआघाडीचा, उद्धव ठाकरेंचा, राहुल गांधींचा.
आज या ठिकाणी माढा मतदारसंघामध्ये की धैर्यशील मोहिते पाटील हे विजय झाले आहेत. म्हणजे इथं आज महाविकास आघाडीची अशी परिस्थिती होती की गेली 15 वर्ष झाले कधी गुलाल नव्हता, पण आज मोहिते पाटलांच्या उमेदवारीमुळं त्यामुळं सगळ्या वातावरण नवचैतन्य निर्माण झाले आणि मोहिते पाटलांना ज्या कार्यकर्त्यांनी मदत केली आणि सगळ्यांनी झुकून दिलं, सगळ्या पार्टीने त्यांना मदत केली, त्यामुळे मोहिते पाटील निवडून आले.
भारत देशामध्ये धनशक्ती, मस्तवाल सत्ता आणि सामान्य जनता अशी झालेली आहे. सामान्य जनता म्हणजे कोण? ज्या सामान्य जनतेनं कुठंही स्वतःचा आविर्भाव दाखल नाही, परंतु मतांच्या परिवर्तनातून या मोदींच्या सत्तेला खऱ्या अर्थानं सुरुंग लावण्याचं काम पुऱ्या देशातच झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये तर महाविकास आघाडीनं 30च्या वर जागा जागा जिंकलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी देशामध्ये सुद्धा 303 वरनं जी स्वतः भाजपाला 303 जागा पाठीमागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये आल्या होत्या, आता भारतीय जनता पार्टीला फक्त 339 वर, 239 वर ठेवलं गेलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीची जी मस्ती होती, ईडी बीडी सीडी काय सीबीआय लावायच्या होत्या का नाही, त्या त्यांना चांगल्या बिड्या ईड्या सगळं लावलं जनतेनं लावले. आजची निवडणूक ही खऱ्या अर्थानं सामान्य जनतेनं हातात घेऊन सत्तेतल्या ज्या मस्तवाल माणसं आहे ती त्या मोदी ज्यांना चाणक्य, अमित शहांना चाणक्य म्हटलं जातं, यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी दणका दाखवला आहे. ठाकरे, पवार आणि काँग्रेस, राहुल गांधी ज्यांना नगण्य समजणारे मोदी, आज देशामध्ये मोदींची धुळधाण झालेली आहे. सत्ता मिळवताना फार अवघड, सत्ता बनवताना फार अवघड झालेला आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं सामान्य जनतेचा हा विजय आहे. आम्ही जनतेला खऱ्या अर्थानं शिवसेनेच्या वतीनं शुभेच्छा देतो.
भाऊ, काय सांगाल?
भारतातून काँग्रेस मुक्त भारत करायचं होतं, त्यांच्यावर आज मुक्त होण्याची वेळ आलेली आहे. आणि कालचं जे इलेक्शन झालं ते सर्वसामान्य माणसांनी हातात घेतलेलं इलेक्शन होतं, कारण साध्या साध्या माणसाला सुद्धा ईडी, सीबीआय हे काय असतं ते मोदी सरकारनं सगळ्याला दाखवून दिलं. आणि जो आपल्या विरोधात आहे, म्हणजे विरोधकाचा आवाजच नष्ट करायचा. काँग्रेसने गेली 70 वर्ष देशात राज्य केलं, पण असं सुडाचं राजकारण कधीही केलं नाही. अगदी एक प्रसंगच सांगायचा म्हटलं तर दिवंगत नेते आमचे भाजपचे काय नाव त्यांचं, वाजपेयी यांना फार मोठ्या आजारातनं जावं लागत होतं आणि ही गोष्ट राजीव गांधीला ज्या वेळेला कळाली त्यावेळेला ते एक शिष्टमंडळ परदेशात पाठवायचं होतं आणि त्या शिष्टमंडळात वाजपेयी यांना त्यांनी निमंत्रित केलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही परदेशात जावा आणि तुमच्यावर उपचारही करून या आणि त्या शिष्टमंडळात जावा. ह्याला लोकशाही म्हणतात. परंतु त्यांनी जी उद्योग केले, काल अगदी अजित पवारांचा विषय आपण घेतला, पहिल्यांदा आरोप केला 70,000 कोटी सिंचन घोटाळा आणि प्रवेश केला की त्या सिंचन घोटाळा गायब झाला. अशा पद्धतीनं सुडाचं आणि द्वेषाचं राजकारण भाजपने केलं. खरं तर अजूनही हा निकाल जो लागलेला आहे तो अजून काही राज्य जे आहेत त्या राज्यामध्ये त्यांना थोडासा दिलासा मिळाला आहे, परंतु एवढं निश्चित आम जनतेनं केलं की त्यांना सत्तेपासनं स्वतःला भाजपला दूर ठेवलेलं आहे आणि या पुढच्या ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकामध्ये निश्चितपणे भाजप पूर्वी जसे महाराष्ट्रातून हद्दपार झाली, कारण ज्या शिवसेनेमुळं भाजप वाढली त्या शिवसेनेला सुद्धा त्यांनी वगळलं किंवा त्यांना तुच्छ लेखलं, परंतु शिवसेनेचे बी ठाकरे साहेबांनी दाखवून दिलं की इथं नेमकी महाराष्ट्रात ताकद कोणाची आहे. आणि यामुळं या आघाडीचा जो विषय आहे महाविकास आघाडीचा, त्या महाविकास आघाडी अशीच जर राहिली तर ह्यांचा नेस्तनाबूत केल्याशिवाय नक्की राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
प्रशांतजी, या विजयाकडं तुम्ही कसं काय बघता किंवा काय सांगाल?
या विजयातनं खऱ्या अर्थानं सामान्य जनतेच्या भावना या लक्षात आणून दिलेल्या आहेत आणि सामान्य जनतेची जे इच्छा होती त्या जे आज महाविकास आघाडीला मिळालेला आहे, यात कोणा एकाचं श्रेय म्हणता येणार नाही. सामान्य जनता प्लस महाविकास आघाडीतील जे घटक पक्ष आहेत आणि घटक पक्षातल्या कार्यकर्त्यांनी जे एक दिलानं काम केलं त्यामुळं हा विजय मिळालेला आहे. त्याचबरोबर जे शरद पवारांना संपवायची भाषा करत होते तेच आज महाराष्ट्रातून संपले, जमा झालेले आहेत. आज तुम्ही पाहिलं तर कोणत्याही इलेक्ट्रॉनिक मीडियावर देवेंद्र फडणवीस सारखा पोपटासारखा बोलणारा माणूस आज कुठल्याही इलेक्ट्रॉनिक मीडियावर समोर येताना दिसत नाही. हे सामान्य जनतेनं दिलेलं उत्तर आहे. आम्हाला आज एकाच गोष्टीची खंत आहे की आमचा निष्ठावंत आज सिंह आज साताऱ्याच्या जागेवरून पराभूत होत आहे. पण हा विजय हा सगळ्यात मोठा आहे आणि एक महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाला दिशा देणार आहे. कदाचित उद्याचं सरकार तयार करत असताना हे सरकार हे इंडिया आघाडीचं सुद्धा सरकार होऊ शकतं, एवढं आज सांगतो.
माढ्याचा विजय हा सर्वसामान्य जनतेचा आहे आणि जे की भाजपच्या दबावशाहीमुळे आपण जे बघितलं, उत्तमराव जानकर साहेबांवर आलेला दबाव असेल किंवा अभिजित आबा पाटलांवर आलेला दबाव असेल, ज्यांना की स्टेजवरून उतरून जावं लागलं, त्याला जनतेने दिलेली ही चपराक आहे आणि हा विजय हा महाविकास आघाडीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी उत्साहवर्धक आहे. इथून पुढच्या प्रत्येक निकालात हे चित्र, ह्याचं प्रतिबिंब उमटल्याशिवाय राहणार नाही.